राम राम मंडळी, मराठी किडामध्ये स्वागत. मित्रांनो, काय नाही केलं आपण मुलींसाठी. राज कपूरची स्टाईल ढापली, छत्री धरून उभं राहिलो पावसाळ्यात. राजेश खन्नाची असे ते पॅम्पलेट वाटणं ढापलं, शाहरुखचा असा हात करणं ढापलं आणि आत्तापर्यंत ते डेव्हिड धवन वगैरेची स्टाईल आपण ढापली. पण काही उपयोग नाही झाला, पोरींना काही फरकच नाही पडलेला. आपण अजून पण single ते singles. काय झालंय माहिती का, या पोरींना आहे ना संस्कार नाही, दुसरं काही नाही आहे. तुम्हाला सांगतो, आज तर मी विचारूनच राहणार नक्की प्रॉब्लेम काय तुमचा, अपेक्षा काय आहेत नक्की तुमच्या. चला बघूयात. चायले. किती मुलं आहेत आपल्या जगामध्ये तुम्हाला माहिती आहे? खूप मुलं आहेत आणि प्रॉब्लेम माहिती आहे त्यांचं की ते single आहेत.
अं, म्हणजे त्यांचं कसं असतं मुलांचं, एक तर लॉयल नसतात खरंच. मुलांचं कसं, आता ही पटत आली ना तर हिच्या मागे मागे नंतर ना अरे नाही ही चांगली आहे, मग तिच्या मागे मागे काही गरज आहे का?
खरंच
एकीला एकीला पटवलं आणि मग तिचं ही नाही पडली तर बघ ना बाबा तू. म्हणलं मग मी असे खूप एक्सपिरियन्स पाहिलेत म्हणजे मुलांचे की असतात असे टुकार,
अजून छपरी, अजून अजून
छपरी, खूप आहेत मुलं असेच असतात. मुलं कधी चांगले नसतातच.
नाही म्हणजे ऍक्च्युली आमच्या अपेक्षा भरपूर असतात मुलांकडून की मुलगा चांगला असावा, शिकलेला असावा.
फ्रीडम हवा असतो. मुलं बऱ्यापैकी जा जास्त करून रेस्ट्रिक्शन वगैरे टाकतात. मुलींना ॲक्च्युली फ्रीडम हवा असतो, जास्त त्यांना आवडत नाही. That's it only.
काय कसला फ्रीडम हवा असतो? आम्ही काय तुम्हाला धरून ठेवलंय का तुम्हाला कोणी बांधून ठेवलंय? फ्रीडम कसला हवा?
boys ॲक्च्युली नाही का, म्हणजे त्यांचं ते सवय असते की ते विचारतात कुठे चालली, मग ते फोन जाताना सांगून जा इकडे.
मग मग तुम्ही नाही विचारत का?
मा- म- मी तरी नाही विचारणार.
मुलगा चांगला असावा, एज्युकेटेड असावा, मग अजून बिहेवियर त्याचं
सगळं ऐकणारा असावा, म्हणेल ते काम करणारा असावा.
हा राईट,
त्यांना थोडक्यात नोकर हवा एक चांगला.
हा आता कसं झालं आपला भाऊ.
प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची अंडरस्टँडिंग हवी. मुली तर अंडरस्टँड करतातच. ॲक्च्युली पॉइंट आहे.
तो एकतर आपल्याला समजून घेणारा हवा की
ते मुलींना समजून घेणं तर कोणाला शक्य नाही झालं, कसं समजणार?
हो का, म्हणूनच आम्हाला कोणी आवडत नाही.
माझी अपेक्षा अशी आहे की सगळेजण आपले ॲज अ सिस्टर म्हणून आपल्याकडे बघायला पाहिजे बस.
तुझे मिस्टर तुझ्याकडे सिस्टर म्हणून कसं बघतील? काय काय
रिस्पेक्ट केला पाहिजे प्रत्येक मुलीचा. मोस्टली मुलं करत नाहीत तो, त्याच्यामुळे मग मुलींना फार राग येतो आणि
काय कसा कसा रिस्पेक्ट करायला पाहिजे?
नीट बोललं पाहिजे पहिली गोष्ट, खूप उद्धटपणे बोलतात.
अं, मुलींचं आता काय सांगता नाही येत तसं, पण अं, मुलींना कसं पाहिजे की मुलगा एखादा शिकलेला असावा, हँडसम असावा, त्याकडे छान गाडी पाहिजे, पैसे पाहिजे, नाही का?
सगळं काम ऐकणारा हवा आहे, सगळं चांगला हवा आहे, अं, शिकलेला हवा आहे, म्हणजे काय थोडक्यात त्यांना चांगला कमवणारा नोकर हवा आहे.
नो, मुलांमध्ये असा काय प्रॉब्लेम असतो? तेही इनोसंटच असतात, त्यांच्यामध्ये पण चार गोष्टी असतात अशा चांगल्या, तुम्हाला का दिसत नाही? प्रॉब्लेम काय?
चार गोष्टी चांगल्या, दहा गोष्टी वाईट असतात, मग त्या त्या काय करायचं?
मुलींमध्ये पण बरेच प्रकार असतात, काही मुली चांगल्या असतात, काही वाईट असतात. काहींना फक्त नाही का हे पाहिजे नसतं आपली, म्हणजे नाही का चर्चा झाली पाहिजे, आपला बॉयफ्रेंड असलाय, अरे त्याचा बॉयफ्रेंड असलाय. काही काही मुलींना खूप बॉयफ्रेंड असतात या कारणामुळेच, असं पण आहे.
तोडलंस मित्रा, तोडलंस.
कधीही कोणाचे कॉल्स उचलत नाही, मेसेजला कधीही रिप्लाय देत नाही, आलेल्या म्हणजे जो टायमिंग असेल ना त्या टायमिंगला कधीही पोचत नाही, कायम लेट असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
Nothing else but first preference is my career आणि uh, त्यांना रिस्पेक्ट केला पाहिजे माझा बस.
सगळीच मुलं अशी असतात असं नाही मला म्हणायचं, काही काही लॉयल पण असतात, त्यांच्या करिअरच्या बाबतीत सिरियस पण असतात, म्हणजे सगळ्यांनाच आम्ही नाही बोलत आहे, पण काही काही असतात, मोस्टली मुलं टुकारच असतात.
शंभरातली ऐंशी टक्के प- मुलं टुकार असतात, वीस टक्के आपली मुलं लॉयल आणि चांगली असतात.
हरा रा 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 काय काय खरं नाही या पोरींचं. तुम्हाला सांगतो, याच्या पोरींना ना काही काही फरकच पडत नाही. आणि जर का तुमच्या नशिबात single राहणं लिहिलं असेल ना, तुम्ही singleच राहणार आहात. तर बेटर वे या गोष्टींचा, फालतू गोष्टींचा अजिबात विचार करू नका. त्यापेक्षा एक गोष्ट करा की विचार आमच्या चॅनलचा, आपल्या चॅनलचा करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटत राहू परत परत. चला मग.